हॅलो फ्रेंड्स, आज आपण इंग्रजी विषयाची शिष्यवृत्ती सराव चाचणी अभ्यासणार आहोत. चला तर मग, तयार आहात तुम्ही? त्यातला पहिला प्रश्न पाहूया. Question number 1, how many days are there in a week? आठवड्यात किती दिवस असतात? त्याचं उत्तर लिहायचे तुम्हाला. पर्याय दिलेले आहेत 9, 5, 7, 8. Question number 2, which day comes before Tuesday? ट्यूजडेच्या पूर्वी कोणता दिवस येतो तो लिहायचा आहे. पर्याय दिलेले Sunday, Monday, Wednesday, Friday. Question number 3, which day comes after Friday? फ्रायडेनंतर कोणता दिवस येतो? पर्याय दिलेले Saturday, Sunday, Monday, Thursday. Question number 4, find the odd one out. वेगळा शब्द ओळखायचा आहे. Wednesday, May, Sunday, Monday. Question number 5, if today is Monday, what day will be after tomorrow? आज जर मंडे आहे तर टुमारो नंतर म्हणजे उद्यानंतर कोणता दिवस येईल तो लिहायचा आहे. पर्याय दिलेले Sunday, Friday, Wednesday, Tuesday. Question number 6, if today is Saturday, what day was it yesterday? आज सॅटरडे आहे तर काल कोणता वार होता ते लिहायचे. पर्याय दिलेले आहेत Friday, Sunday, Thursday, Monday. Question number 7, which is the fourth day of the week from Sunday? संडेपासून मोजायचे, फोर्थ डे कोणता येतो? पर्याय दिलेले आहेत Tuesday, Thursday, Wednesday, Friday. Question number 8, which month comes after May? मे नंतर कोणता मंथ येतो ते तुम्ही लिहायचे आहे April, June, March, August. Question number 9, which month comes before August? ऑगस्टपूर्वी कोणता महिना येतो ते लिहायचे. पर्याय आहेत May, June, July, April. Question number 10, which is the second month of a year? वर्षाचा दुसरा महिना कोणता आहे ते लिहायचे June, July, February, March. Question number 11, dash dash is the ninth month of a year. वर्षाचा नववा महिना कोणता आहे ते तुम्ही इथे लिहायचे September, August, October, May. Question number 12, find the odd one out. वेगळा शब्द ओळखायचा आहे. जानेवारी, मार्च, एप्रिल, मे. इथे 30 दिवसांचा किंवा 31 दिवसांचा महिना कोणता आहे ते त्याच्यावरून तुम्ही ऑड वन आउट काढायचे. Question number 13, there are 31 days in dash dash month. 31 days कोणत्या महिन्यात आहेत ते तुम्ही लिहायचे February, April, March, June. Question number 14, the Republic Day comes in dash dash month. Republic Day कधी येतो ते तुम्ही लिहायचे कोणत्या महिन्यात? July, January, August, March.
Question number 15. Choose correct month which comes between August and October. August आणि ऑक्टोबरच्या मध्ये कोणता महिना येतो ते तुम्ही लिहायचं आहे. सप्टेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जून. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला शेवटी उत्तरांची लिस्ट दिलेली आहे, त्यावरून तुम्ही चेक करायचे तुमची उत्तरं बरोबर आहेत का ती तपासून पाहायची आहेत. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तीही अवश्य पहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.